गुरुजी आणि चेतन साहेब त्यांना आदित्य ठाकरे साहेब, आपली उपस्थिती प्रार्थना होती आणि आपण ती पूर्ण केली, उपकृत केलं आम्हाला, त्याबद्दल आपले सतत आभार. आणि शिवभूमी बालाजी या भूमिपूजन सोहळ्याला आपण उपस्थित राहिला त्याबद्दल मनपूर्वक सतत आभार.
आज अजित पवारांना काळे झेंडे दाखवले जनसंवाद यात्रेला.
सुरू झालं का?
झालं.
आदित्यजी, आज तुम्ही या ठिकाणी बालाजी मंदिराच्या भूमिपूजनाला आलेला आहात, काय सांगाल? तर खरं तर हे स्वप्न अनेक दिवसांपासून होतं आणि मुंबईसाठी पण प्रयत्नशील होतं.
नक्कीच वरळीमध्ये देखील एक बालाजी मंदिर आहे, इथे देखील आज नवीन आपण पाहतोय भूमिपूजन होत आहे. आणि जिथे MTHL म्हणजे अटल सेतू संपतो दुसऱ्या बाजूला चिर्ले गावात, तिथे देखील आम्ही साधारणपणे 10-15 एकरची जागा त्यावेळी तिरुपती मंदिरास देवस्थानाला दिली होती. महत्वाची गोष्ट हीच आहे की देवाचा आशीर्वाद हा नेहमीच आपल्या सगळ्या कामात लागत असतो आणि असे दिवस खूप चांगले वाटतात. इथून सुरुवात करणं हे माझं सौभाग्य मानतो.
आदित्यजी, देवाच्या आशीर्वादावरूनच अनेकदा महाविकास आघाडीला ट्रोल केलं जातं आणि जातीय मुद्दे त्याच्यामध्ये आणले जातात.
नाही, काय की भाजप जे ट्रोल करतं ते कोणी नाही आम्हाला सर्टिफिकेट देण्यासाठी, म्हणून ठीक आहे, त्यांना जे काही बोलायचं ते बोलू दे.
सर, काल अजित पवार यांचा जनसंवाद यात्रा
एक मिनिट, ह्यांचा मगासपासून एक प्रश्न.
त्याला भाजपच्याच लोकांनी काळे झेंडे दाखवले, काय काय चाललंय काय महायुतीत?
ऑल is वेल आहे का? आणि महत्वाची गोष्ट हीच राहते मग की तिघांमध्ये म्हणजे एक CM दोन हाफ CM ह्याच्यात नक्की ताळमेळ आहे का? हे सरकार शासन आपण बघतोय, शासन आपल्या दारी ह्या कार्यक्रमाचं पुढे काय झालं, अनेक योजना जाहीर झाल्या, खूप मोठ्या थाटात आपण पाहतो, त्याच्या ऍडव्हर्टाईज येतात सगळीकडे, टीव्हीवर वगैरे जाहिराती येतात, पण पुढे काही होत नाही. आणि एकामेकांना विरोध असताना तीन वेगळ्या दिशेला चालणारी लोक हे जेव्हा एकत्र सरकार चालवलं येतात तेव्हा फेल इंजिन कसं होतं हे दिसतं.
जी कोस्टल रोडच्या संदर्भातली नवीन माहिती आणि नवीन वेळ समोर आलेली आहे. डिसेंबर पर्यंत कोस्टल रोडचा शेवटचा टप्पा आता पूर्ण होईल अशी माहिती मिळते.
म्हणजे या खोके सरकारने कमीत कमी एक वर्ष अधिक लावलेलं आहे कोस्टल रोडला. आपल्याला आठवत असेल, मी सातत्याने जेव्हा जायचो तिथे तेव्हा डिसेंबर 2023 ही डेडलाईन दिली होती आणि तेव्हापर्यंत काम संपलंही असतं पूर्ण, म्हणजे लँडस्केपिंग पासून सगळं. पण प्रत्येक काम जे मिंधे सरकारच्या काळात सुरू झालेलं आहे किंवा सुरू झालेलं नाही तर ढकलपंजी सुरू झालेली आहे. आपण पाहतोय प्रत्येक कामाला एस्केलेशन होतं, वेळ वाढून मिळते, पण काम पुढे काही होत नाही. मुंबई पुण्यामधला जो मिसिंग लिंक होता, एक तो शॉर्टकट होता, एस्केलेशन किती झालंय, किती वेळ कालावधी अजून वाढून घेतलाय ह्याचा विचार करा. नॉर्थ बाउंड कोस्टल रोड आहे, त्याचा कालावधी किती वाढून घेतलाय, किती किती एस्केलेशन झालं हे विचार करा. आणि मग कोस्टल रोड परत एकदा मी आज मागणी केली म्युनिसिपल कमिशनर साहेबांकडे की जे काही लँडस्केपिंग होईल, जी काही मैदानं मोकळी जिथे ओपन जागा आपण निर्माण करू, ती स्थानिक आमदारांना आणि खासदारांना विश्वासात घेऊनच झाली पाहिजे.
कोस्टल रोडवरती होर्डिंगचा विषय तुम्ही घेतला होता, डिसेंबर महिन्यामध्ये होईल असं म्हणताय.
होर्डिंग आम्ही लावू देणार नाही. डिसेंबरमध्ये आमचं सरकार बसलेलं असेल तिथे आणि आम्ही एक सुद्धा होर्डिंग कोस्टल रोडवर येऊ देणार नाही. होर्डिंगची पूर्ण मुंबईमध्ये नवीन पॉलिसी आम्ही आणणार आहोत. आपण पाहताय कुठेही काही लाईट लावलेत पोलवर, कुठे मोर दिसतात, कुठे काही सनफ्लावर दिसतं, कुठे LED hoarding दिसायला लागलेले आहेत. किती होर्डिंग्स, म्हणजे व्हिज्युअल पोल्युशन, लोकांच्या घरात हे लाईट जायला लागलेत आणि रात्री झोप येणं कठीण झालं.
आजची
म्हणजे जसं आपण पाहिलं असेल, घटनाबाह्य मुख्यमंत्र्यांना आमच्या सरकारमध्ये झोप यायची नाही आणि मग वेश बदलून जायचे कुठेतरी हुडी बिडी घालून, तसं सगळ्या लोकांचं झालेलं आहे.
निवडणुकीची तयारी तर पूर्ण झालेली आहे, मात्र अशी माहिती मिळते की 4 ऑक्टोबर नंतर आता निवडणुका होतील.
निवडणुका जास्तीत जास्त लांबवण्याचा प्रयत्न आहे, कारण त्यांना माहिती आहे पुन्हा पुन्हा काही ते कोणी पुन्हा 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 परत कोणी येणार नाही, सरकारमध्ये बसणार नाही. आणि मग प्रत्येक दिवस आपला, प्रत्येक दिवस माझा लाडका कॉन्ट्रॅक्टर ही योजना कशी चालवायची. आपण पहा, गेल्या 2-3 कॅबिनेटच्या बैठकीत देखील अनेक कामं अशीच दिली गेली आहेत, एस्केलेशन करून दिलेली आहेत, किंमत वाढवून दिलेली गेली आहेत, ॲडव्हान्स मोबिलिटी मिळते, पैसा मिळतो कॉन्ट्रॅक्टरला, कदाचित खोके मिळत असतील, पण Maharashtra ला काही मिळत नाही.
रोहित पवार यांच्या मतदारसंघात
एकीकडे लाडकी बहीण योजना चालू आहे, दुसरीकडे सायन परिसरामध्ये महिला डॉक्टरला मारहाण झाल्याचं देखील वृत्त आलेलं आहे.
मी सायन हॉस्पिटलबद्दल आधी देखील बोललो, आज महाराणीचा विषय आहे, पण अनेक विषय तिथे डॉक्टर्सच्या बेसिक सोयी सुविधांसाठी जे मी मांडत आलेलो होतो गेले 2 वर्ष आपण पाहिलं असेल, मी 2022 साली देखील, 23 साली देखील आणि आता पण हे मांडत आलेलो आहे की तिथे डॉक्टर्सना बेसिक ज्या काही औषधांची गरज असते जी पेशंटना देण्यासाठी असते, IV fluids असतात, एक्सरे फिल्म असतात, ह्या देखील नव्हत्या. यंदाच्या अधिवेशनात आपण पाहिलं असेल, जेव्हा आम्ही हा प्रश्न उपस्थित केला तेव्हा सायन हॉस्पिटलच्या डीनना 3 दिवस तिथे बसवलं गेलं विधान भवनात उत्तरं लिहायला मंत्र्यांसाठी. खरं डीनचं काम हे हॉस्पिटलमध्ये असणं आणि उगाच त्यांना बोलून घेण्यात काय अर्थ आहे. पण आपण हे पाहतोय की डॉक्टरवरचा तणाव एवढ्यासाठीच वाढत चाललेला आहे कारण Maharashtra त अनेक हॉस्पिटलमध्ये औषध पुरवठा असेल, IV fluids असेल, एक्सरे फिल्म असेल, मशीन बंद पडलेत. हा सगळा विषय झाल्यानंतर कुठे ना कुठेतरी बाचाबाची होते आणि डॉक्टर्सच्या सुरक्षेसाठी आपण पाहतोय देशभरात तर आंदोलन होतच आहे, पण असे विषय होत असताना मला वाटतं सरकारने काहीतरी ठोस पावलं उचलणं गरजेचं आहे. अजून एक तुम्हाला सांगतो, मुंबई महानगरपालिकेचे जे इंटर्न डॉक्टर्स आहेत, जे रेसिडेंट डॉक्टर्स आहेत, त्यांना आपण स्टायपंड वाढवून दिला होता. आपलं सरकार पडल्यानंतर CR जो असतो कॉर्पोरेशनचा रेझोल्युशन, तो होणं बाकी होतं. 2 वर्षात ते वाढवून दिलं नाही. मध्यंतरी माझी बैठक झाली होती आणि आता भूषण गगराणी साहेबांनी सांगितलेलं आहे की पुढच्या 5-6 दिवसात तो स्टायपंड वाढवून देईल. पण इंटर्न डॉक्टरसाठी देखील स्टायपंड असेल, रेसिडेंट डॉक्टरसाठी असेल, मार्टचे विषय असतात, सेंट्रल मार्टचे विषय असतात, ह्यांचं जर तुम्ही ऐकलं नाही तर मग काय आपण यांच्याकडून अपेक्षित करतो?
आदित्यजी,
तर सरकार सुरुवातीला वन नेशन वन इलेक्शनच्या म्हणत होतं, मात्र आता काही राज्यांच्या निवडणुका देखील त्यांना एकत्र घेता येत नाहीत.
नक्कीच आधी वन व्हॉइस पण आपल्याला वाटत होता, एकच व्यक्तीची मन की बात वाटत होती, पण आता अजून दोन, म्हणजे एक आंध्रमधून एक बिहारमधून, या दोघांची पण मन की बात आता सरकारला ऐकायला लागते. पण वन नेशन वन पोल बद्दल जे व्यक्ती किंवा जे प्रधानमंत्री महोदय स्वातंत्र्य दिवशी बोलतात, आपण पाहतो लाल किल्ल्यात त्यांनी जे भाषण दिलं, दुसऱ्या दिवशी बरोबर निवडणूक आयोगाने एका दिवसात पण जम्मू काश्मीरमध्ये घेऊ शकत नाही. आणि म्हणूनही सांगितलं मी आधी की Maharashtra ची निवडणूक हे ढकलण्याचा प्रयत्न करतात, कारण यांना योजनेतून पैसे काढायचे.
लाडकी बहीण योजना जी आहे,
गणेशोत्सव जसा जवळ आहे तसं मुख्यमंत्र्यांनी आता आदेश दिले आहेत सार्वजनिक बांधकाम विभागाला 31 विभागाच्या आधी
31 तारखेची डेडलाईन दिली आहे.
कशाची?
गणेश
खड्डेमुक्त करा, रस्ते सगळे
खड्डे मुक्त करण्याची.
उत्सवाआधी खड्डे.
खड्डेमुक्त करा.
अशा डेडलाईन किती आपण ऐकलेले आहेत? मुंबई गोवा महामार्ग का नाही नॅशनल हायवे ह्याच्यावर काही कारवाई करत? कॉन्ट्रॅक्टर कोणाचा लाडका आहे का? मंत्री महोदयांचा लाडका आहे का? मागच्या वेळी काही अजून पार्ट्यांनी किंवा टोळ्यांनी आंदोलन केलं होतं आणि सांगितलं होतं नाही मंत्री महोदय काम करून देतील, विश्वास होता त्यांचा, पण पुढे काय झालं? टोल तर काढला नाहीये. मुंबई गोवा असेल, मुंबई नाशिक असेल, मुंबई अहमदाबाद असेल, इथे बाहेरचे रस्ते झाले, पण खड्डेमुक्त हे काही करू शकले नाही. दोन्ही वर्षी रस्त्यांचा घोटाळा केला.
आदित्यजी,
आदित्यजी, रोहित
पुन्हा एकदा पुढे
लाडकी बहीण
पवार.
ढकलली आहे.
योजना जी आहे, आदित्यजी,
उद्धव साहेबांनी ते सांगितलं ना, 50-60 वर्षात आम्ही अपेक्षित करतो निकाल.
लाडकी बहीण योजना जी आहे त्यामध्ये सर्व पक्षीय एकमत आपल्याला होताना पाहायला मिळतं, मात्र अर्थतज्ञांचं काही वेगळं मत दिसलं आहे. एकूणच जो बोजवारा आपल्यावर पडलेला आहे त्याकडे तुम्ही कसं बघता आहे?
मला वाटतं मी बघण्यापेक्षा लाडकी बहीण नक्कीच योजना महत्वाची आणि आम्ही वाढीव देणार आमचं सरकार आल्यानंतर, ते तर आहेच. पण आपण हे पाहत असाल की लाडका कॉन्ट्रॅक्टर ह्यांच्यावर जी उधळपट्टी होत आहे त्याच्यावर आपण कोणी बोलत नाही. आम्ही सातत्याने हे विषय मांडत आलेलो आहे की फायनान्शियल रूल आणि बजेट मॅनेजमेंट हा जो कायदा आहे, कुठच्याही राज्यावर 3% जास्ती कर्ज चढू शकत नाही. आत्ता जर तुम्ही ह्या कॉन्ट्रॅक्टरना जेवढ्या योजना वाटप करून दिलेल्या आहेत, कामं वाटप करून दिलेले आहेत, FRBMच्या पुढेही आपण गेलेलो आहे आणि राज्य सरकार बरखास्त झालं पाहिजे ही परिस्थिती आलेली आहे.
आटपाडी खानापूरचे जे सुहास बाबर आहेत, शिंदे गटामध्ये आहेत, त्यांना अपक्ष खासदार विशाल पाटलांनी पाठिंबा दिलाय.
सर, खासदार विशाल पाटील यांनी म्हटलं आहे.
त्या विशाल पाटलांनी अगोदरच महाविकास आघाडीला पाठिंबा दिला होता, त्यांनी आता ही भूमिका घेतली आहे.
मला वाटतं एक महत्वाचं आहे की सगळ्यांमध्ये ताळमेळ असणं गरजेचं आहे. आपण पाहत असाल महाविकास आघाडीचे जे खरे घटक आहेत, आम्ही सगळे जे मित्र पक्ष आहोत, आम्हाला भाजपाचं जे मिंदे सरकार आहे, भाजप प्रणित Maharashtra द्वेष्ट सरकार आहे, Maharashtra द्रोही सरकार आहे, ते घालवायला आम्ही इथे कामाला लागतो.
रोहित पवारांच्या
मुंबईसाठी सध्या ठाकरे गट जो आहे तो सध्या एकमत झालेला बघायला मिळतो आहे.
आज बैठक देखील झाली आहे.
निवडणुका काही दिवसांवर आहे, पण आधीच 3 महिने मिशन मुंबई.
मिशन मुंबई आमचं गेले 5 वर्ष सुरू आहे. सरकारमध्ये असताना मुंबईत असेल, पुण्यात असेल, सगळीकडे कामं करत होतो आणि सरकार गेल्यानंतर त्यांचे घोटाळे कुठच्याही शहरात आम्ही एक्सपोज करतो.
आदित्यजी, रोहित पवारांच्या मतदारसंघात जय पवार ऍक्टिव्हेटेड झालेले आहेत.
आता झाला
रोहित पवारांच्या विरोधात लढणार आहेत ते.
अरे अरे, सोडा सोडा.
असेल, मला माहित नाही त्यांचं.
Okay, thank you sir, thank you sir, thank you sir.
Thank you, thank you, thank you.
तुम्ही इथेच थांबा आता, कोणी हलू नका. मागे पंखा बघा.